नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. लातूरात कंत्राटी सफाई कामगारांचे काम बंद आंदोलन यशस्वी, सर्व मागण्या मंजूर, पंधरा दिवसांमध्ये करणार अंमलबजावणी, मनपा आयुक्तांनी दिले लेखी आश्वासन. कामगार नेते राजकुमार होळीकर यांच्या नेतृत्वात आंदोलन. किमान वेतन, पी एफ व सुरक्षा साधने, सुट्ट्या, रजा, बोनसची मागण्या मंजूर. लातूर महानगरपालिका अंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी सफाई कामगारांना कायद्यानुसार किमान वेतन, पी एफ, सुरक्षित साधने, सुट्ट्या व रजा मिळाव्यात यासाठी आठ महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांसाठी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांच्या नेतृत्वाखाली आज दहा जून रोजी काम बंद आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल तात्काळ मनपा आयुक्त देविदास जाधव यांनी घेतली. सफाई कामगारांच्या शिष्टमंडळाला बोलावून त्यांच्याशी चर्चा केली आणि पंधरा दिवसांच्या आतमध्ये त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर, भटक्या विमुक्तांचे नेते प्राध्यापक सुधीर अनवले, लेबर युनियनचे नेते डॉक्टर सुधीर देशमुख, शेकापचे नेते उदय गवारे, अखिल महाराष्ट्र जनरल शेक जनरल कामगार संघटनेचे शहराध्यक्ष विशाल काळे, ज्योती उपाडे, लहू जगताप, परमेश्वर कांबळे, महेंद्र कांबळे, सुधीर कांबळे, आयुब शेख, ईश्वर काळे, सुनील सगट, सचिन काळे, अंजनाताई सगट, अभिजित बनसोडे, कुमार कांबळे, अमोल शिंदे, रोहित कांबळे, अंतेश्वर सगट, अंगद बनसोडे, सूर्यकुमार गायकवाड, ईश्वर कासारे, विनोद मोरे, पवन लांडगे, सचिन देसाई, रमाकांत शिंदे, अमोल अडसूळ आदींसह अनेक कामगार पदाधिकाऱ्यांचा शिष्टमंडळामध्ये समावेश होता. आज सकाळी साडेदहा वाजल्यापासून मनपाच्या सर्व सफाई कर्म कामगारांनी सर्व वाहने, घंटागाड्या व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर लावून काम बंद केले. एकही सफाई काम कर्मचारी कामावर गेला नाही. यामुळे लातूर शहरातील सफाईचे सर्व स्वच्छतेचे कामं बंद होती. सफाई कामगारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात केली. मनपासमोर कामगारांनी प्रचंड घोषणाबाजी करत त्यानंतर मनपा आयुक्तांनी कामगारांच्या शिष्टमंडळास चर्चेसाठी बोलावले आणि चर्चा झाल्यानंतर सफाई कामगारांच्या मागण्या येत्या पंधरा दिवसात पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन आयुक्तांनी दिले. आपल्यासोबत आहेत अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर. ते काय म्हणाले ते पाहूयात.
अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून लातूर शहराची स्वच्छता करणारे कामगार घंटागाडी व्यवस्थापनामध्ये घर टू घर जाऊन कचरा गोळा करणे, एकत्र करणे व एकत्र केलेला कचरा डम्पिंग ग्राउंड नेऊन टाकणे या कामामध्ये तीनशे सव्वा तीनशे कामगार हे कंत्राटी पद्धतीने काम करतात. या कामगारांना किमान वेतन, पी एफ, बोनस, ग्रॅच्युइटी, सुरक्षेचे साधने, पगारी रजा, ई एस आय सी, वेतन चिठ्ठी या सर्व मागण्या आम्ही सात आठ महिन्यापासून मागत आहोत, पाठपुरावा करत आहोत. सात जानेवारीला राष्ट्रीय सफाई कामगार आयोगाचे सदस्य माननीय डॉक्टर पी पी वावा सर हे लातूर जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यांच्या उपस्थितीमध्येही माननीय जिल्हाधिकारी, माननीय आयुक्त आणि जिल्ह्यातील सर्व नगरपालिका, नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांची मीटिंग या ठिकाणी झालेली होती. या मीटिंगमध्ये या सर्व मागण्यावर चर्चा झालेली होती. आयोगाने निर्देश दिलेले होते, तरीही महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन या मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होतं. आम्ही गेल्या तेरा तारखेला मेच्या महानगरपालिकेनं कळवलं की आम्ही पंधरा दिवसात जर ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही हे काम बंद आंदोलन करू. आणि मग त्या निवेदनाप्रमाणे आम्ही आज काम बंद आंदोलन केलेलं होतं. या आंदोलनाच्या सुरुवातीलाच मग आपले पोलीस बांधवांनी निरोप घेऊन आले की आयुक्त साहेबांना आपल्याला चर्चा करण्यासाठी, मीटिंग घेण्यासाठी बोलवलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आयुक्त साहेबाकडे आज मीटिंग झाली. सन्माननीय या महानगरपालिकेचे आयुक्त देविदास जाधव सर यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग झाली. या मीटिंगला आमचे सर्व कर्मचारी बांधव, कामगार बांधव, महानगरपालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार एजन्सीचे प्रतिनिधी असं संयुक्त मीटिंग होऊन आमच्या ज्या काही सर्व मागण्या आता जे सांगितल्या त्या सर्व मागण्या महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी मान्य केलेल्या आहेत आणि तसं लेखी पत्र संघटनेकडे दिलेलं आहे. त्यामुळं आजचं हे आमचं आंदोलन सर्व मागण्या मान्य झाल्यामुळं यापुढं राहणार नाही, स्थगित करण्यात आलेले आहे. सर्व कामगार बांधव आजपासून उद्यापासून कामाला जातील.
तर लातूर महानगरपालिकेचे आयुक्त देविदास जाधव काय म्हणाले ते आपण पाहूयात.
अ, शहरातील कचरा संकलन वाहतूक या संदर्भात अ- अशोक एंटरप्राइजेस या संस्थेला अ, हे काम दिलेले आहे. अ, या सर या घंटागाड्यावर जे कामगार आहेत त्यांच्या काही प्रमुख मागण्या होत्या. यामध्ये किमान वेतन, ई पी एफ आणि इन्शुरन्स या संदर्भात त्या त्यांच्या मागण्या होत्या. अ, आम्ही जी माहिती घेतली प्राथमिक, तर यामध्ये त्यांना किमान वेतन दिलं जातं आहे, पण ते अ, त्यामध्ये काही जर तफावत असेल तर आम्ही तपासून अ, त्यामध्ये दुरुस्ती करून घेऊ.
आम्ही एजन्सीला हे त्यांचं वेतन त्यांच्या अकाउंटद्वारे नियमित देण्यासंदर्भात व्यवस्था करण्यासाठी कळवलेलं आहे. याशिवाय ई पी एफची जी कारवाई आहे ती पंधरा दिवसात करण्यासाठी कळवलेलं आहे. याशिवाय त्यांना आयडेंटिटी कार्ड देणं, पी पी ई किट पूर्ण देणं, ड्रेस देणं या संदर्भात सुद्धा एजन्सीला कळवलेलं आहे. ही पूर्तता आम्ही पंधरा दिवसात करू. या संदर्भात एजन्सी आणि कामगार संघटना यांच्या प्रमुखाशी चर्चा करून हा मान्य केलेला आहे कामगार संघटनांनीसुद्धा आणि त्यांनी त्यांचं काम बंद आंदोलन मागे घेतलेलं आहे.